Kolhapur ची आरोग्य व्यवस्था बळकट करण्याबरोबरच पर्यटन वाढीसाठी महायुतीच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले जातील. भाविक आणि पर्यटकांची संख्या वाढल्यास छोट्या मोठ्या व्यवसायांना चांगले दिवस येतील. त्यातून Kolhapur च्या दरडोई उत्पन्नात वाढ होईल. शिवाय केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून भरघोस निधी आणून Kolhapur ला मॉडेल शहर बनवलं जाईल. महायुतीची सत्ता आल्यास Kolhapur महापालिकेला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवू, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. यादवनगर इथल्या सभेमध्ये ते बोलत होते.
Kolhapur महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चौदा मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी यादवनगर इथं महायुतीची जाहीर सभा झाली. या प्रभागातून भाजपच्या चिन्हावर निलिमा पाटील, राष्ट्रवादीच्या चिन्हावर प्रेमा डवरी तर शिवसेनेच्या चिन्हावर प्रकाश नाईक नवरे आणि अजित मोरे निवडणूक लढवत आहेत. नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, महेश जाधव, विजय जाधव यांच्यासह मान्यवर या सभेला उपस्थित होते. jotiba आणि अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा जलद गतीनं राबवून Kolhapur च्या पर्यटन वाढीला चालना दिली जाईल. त्या माध्यमातून Kolhapur आतील छोट्या मोठ्या व्यवसायाला बळ मिळेल आणि Kolhapur च्या दरडोई उत्पन्नात वाढ होईल. राज्यात आणि केंद्रात महायुतीची सत्ता आहे. महापालिकेची सत्ता महायुतीकडे आल्यास केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून भरघोस निधी मिळेल. मुंबई आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या बरोबरीनं Kolhapur महानगरपालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवू असं आश्वासन नामदार हसन मुश्रीफ यांनी दिलंय. Kolhapur च्या मतदार जनतेनं महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं असं आवाहनही नामदार मुश्रीफ यांनी केलं.